Om Shanti. आपल्या सर्व श्रोत्यांच्या या सखोल चर्चेत आपलं स्वागत आहे. आज आपण ज्या मार्गदर्शनाचा अभ्यास करणार आहोत त्याला मुरली असं म्हणतात आणि त्याचा मुख्य विषय आहे अनुभव. म्हणजे ज्ञान केवळ ऐकण्यापुरतं किंवा वाचण्यापुरतं नाही, तर त्याला अनुभवाच्या कसोटीवर उतरवून एक आ, एक आंतरिक शक्ती कशी मिळवायची यावर आज आपण लक्ष केंद्रित करणार आहोत.
आणि हा खरं तर खूप महत्वाचा विषय आहे, कारण आपल्यापैकी अनेकांना हा अनुभव येतो नाही का, की आपल्याला माहीत असतं काय करायला पाहिजे, आपलं ध्येय खूप मोठं असतं, पण रोजच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपल्या वागण्यात ते ज्ञान कुठेतरी हरवून जातं.
बरोबर.
आपलं ध्येय आणि आपलं प्रत्यक्ष जीवन यात एक अंतर निर्माण होतं. तर आजच्या चर्चेतून हे अंतर का पडतं आणि ते ते कसं भरून काढता येईल हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
पनेवर भर दिला आहे, आत्मिक स्वच्छता. असं म्हटलं आहे की जी आत्मा आतून स्वच्छ असते ती नेहमी हर्षित मुख म्हणजे आनंदी आणि प्रसन्न दिसते.
हो, आणि यात एक खूप खोल मुद्दा आहे. असं म्हटलं आहे की अशा आत्म्यासाठी मोठ्यात मोठी परिस्थितीसुद्धा एका कार्टून शोसारखी मनोरंजक वाटते. आता हे ऐकायला खूप सोपं वाटतं, पण प्रत्यक्षात हे शक्य आहे का? जेव्हा खरंच मोठं संकट समोर येतं तेव्हा त्याला कार्टून शो समजणं म्हणजे म्हणजे भावनेला दाबून टाकणं आहे का, की याचा काही वेगळा अर्थ आहे?
हा खूप चांगला प्रश्न आहे. माझ्या मते इथे भावनेला दाबण्याचा विषय नाहीये, तर परिस्थितीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्याचा आहे. जसं आपण एखादा चित्रपट पाहतो तेव्हा आपल्याला माहीत असतं की हे फक्त एक नाट्य आहे, खरं नाही.
हम्म.
त्यामुळे आपण त्यात पूर्णपणे गुंतून जात नाही. कार्टून शो हे रूपक कदाचित त्याच अलिप्तपणाला किंवा साक्षीभावाला दर्शवतं आणि जेव्हा मन व्यर्थ विचारांच्या ओझ्याने भरलेलं नसतं तेव्हाच हा साक्षीभाव शक्य होतो.
म्हणजे स्वच्छता म्हणजे व्यर्थ विचारांपासून मुक्ती, आणि ह्याच स्वच्छतेमुळे आपल्याला भावनिक स्थिरता मिळते. हीच गोष्ट पुढे सदा आणि कधी-कधी या शब्दांच्या फरकातून स्पष्ट केली आहे. बाबा रोज सदा खुश रहोचं वरदान देतात, पण आपला अनुभव
कधी-कधी किंवा थोडं थोडं खुश राहण्याचा असतो.
बरोबर. आणि स्रोतांमध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की हे शब्द आपल्या आध्यात्मिक शब्दकोशातून काढून टाका.
हो, आणि हे खूप महत्वाचं आहे, कारण आपण कधी-कधी हा शब्द वापरून नकळतपणे आपल्या अवस्थेतील चढ-उतारांना स्वीकारून घेतो. पण जर आपण अविनाशी बापाची मुलं आहोत तर आपले गुण आणि शक्तीसुद्धा अविनाशी म्हणजे सदा असायला हवेत. ही केवळ एक इच्छा नाही, तर एक धारणा बनवायला हवी.
आणि ही धारणा प्रत्यक्षात कशी आणायची याचं उत्तर वरदान या संकल्पनेत दिलं आहे. असं म्हटलं आहे की वरदान हे एका बीजासारखं आहे. ते फक्त वहीत लिहून किंवा त्याचं वर्णन करून वाढत नाही, त्याला वेळेवर आपल्या कर्माच्या भूमीत पेरावं लागतं. मला वाटतं इथेच इथेच अनेक जण चुकतात. आपण ज्ञान ऐकतो, पण ते योग्य वेळी वापरत नाही.
याचं एक साधं उदाहरण घेऊया का? समजा ऑफिसमध्ये कोणाशी तरी आपला मतभेद झालं आणि मनात रागाचे किंवा नाराजीचे विचार येऊ लागले.
हं.
त्याच क्षणी मी शांत स्वरूप आत्मा आहे हा वरदान आठवून तो वापरायला हवा. म्हणजे त्या क्षणी स्वतःला आठवण करून द्यायची की या परिस्थितीत शांत राहणं ही माझी मूळ शक्ती आहे. हेच आहे वरदानाच्या बीजाला कर्माच्या भूमीत पेरणं.
बरोबर. आणि या सगळ्यातून आपण आजच्या चर्चेच्या मुख्य मुद्द्यावर येतो, अनुभवाची अथॉरिटी बनणं. ज्ञान, योग, धारणा आणि सेवा या चारही विषयांमध्ये केवळ माहिती असून चालणार नाही, तर त्या माहितीचा स्वअनुभव हवा.
हो.
जेव्हा ज्ञान अनुभवाच्या रूपात आपल्या प्रत्येक कर्मात सहजपणे लाईट म्हणजे हलकेपणा आणि माईट म्हणजे शक्ती बनून दिसतं, तेव्हा आपण खऱ्या अर्थाने शक्तिशाली बनतो. आणि ही अनुभवाची अथॉरिटी मायेच्या कोणत्याही नकारात्मक शक्तीपेक्षा खूप मोठी आहे.
तर ज्ञानाला माहितीच्या स्तरावरून अनुभवाच्या स्तरावर आणणं हाच या प्रवासाचा सार आहे. हे ऐकून मला आधुनिक मानसशास्त्रातील काही संकल्पना आठवत आहेत. मला वाटतं या आध्यात्मिक ज्ञानाला वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिल्यास ते अधिक स्पष्ट होईल.
नक्कीच, किंबहुना असं केल्याने या ज्ञानाची प्रासंगिकता आजच्या काळात अधिक पटेल.
आपण सुरुवातीला स्वच्छ आत्मा आणि परिस्थिती स्थिर राहण्याबद्दल बोललो. मानसशास्त्रानुसार यालाच इमोशनल रेझिलियन्स किंवा भावनिक लवचिकता म्हणतात. पण रेझिलियन्स म्हणजे फक्त स्थिर राहणं नाही, तर कठीण परिस्थितीतून शिकून अधिक मजबूत होणं आहे. मग जेव्हा मुरलीनुसार आत्मा साक्षी होऊन पाहते, तेव्हा ती नक्की काय शिकते ज्यामुळे तिची रेझिलियन्स वाढते?
खूप छान मुद्दा आहे हा. जेव्हा आपण साक्षी होतो, तेव्हा आपण परिस्थिती आणि आपली भावनिक प्रतिक्रिया यांच्यामध्ये एक अंतर निर्माण करतो आणि या अंतरामुळे आपल्याला विचार करायला वेळ मिळतो. आपण भावनेच्या आहारी जाऊन प्रतिक्रिया देण्याऐवजी ज्ञानाच्या आधारावर प्रतिसाद देण्याचा पर्याय निवडू शकतो.
उदाहरणार्थ?
समजा कोणी आपला अपमान केला, तर पहिली प्रतिक्रिया रागाची येते, पण साक्षी झाल्यावर आपल्याला दिसतं की हे शब्द आहेत ते त्या व्यक्तीच्या समजुतीनुसार आहेत. त्या शब्दांनी माझं आत्मिक स्वमान कमी होत नाही. या विचाराने त्या शब्दांचा भावनिक प्रभाव कमी होतो आणि आपण शांत राहू शकतो. याच प्रक्रियेतून आपण शिकतो आणि आपली भावनिक ताकद वाढते.
आणि सदा आनंदी राहणं विरुद्ध कधीकधी आनंदी राहणं यामागे सुद्धा मनाच्या सवयीचा म्हणजे हॅबिट फॉर्मेशनचा भाग आहे, नाही का? यालाच न्यूरोप्लास्टिसिटी म्हणतात, बरोबर?
अगदी बरोबर. न्यूरोप्लास्टिसिटी म्हणजे आपल्या मेंदूची नवीन सवयी किंवा विचारपद्धतीनुसार स्वतःला बदलण्याची क्षमता. जेव्हा आपण रोज एकाच प्रकारचा, समजा चिंतेचा विचार करतो, तेव्हा आपल्या मेंदूमध्ये चिंतेचा एक न्यूरल पाथवे किंवा रस्ता पक्का होत जातो. मग थोडंसं काही झालं तरी आपलं मन पटकन त्याच रस्त्यावर धावतं.
तर मग सदा खुश रहो हा संकल्प म्हणजे मेंदूमध्ये आनंदाचा एक नवीन आणि मजबूत हायवे तयार करण्यासारखा आहे. पण मग जुन्या चिंतेच्या रस्त्यांचं काय होतं? ते इतक्या सहजपणे बंद होत नाहीत.
त्यांना तोडण्यासाठी अनुभवाची अथॉरिटी खरोखर कशी मदत करू शकते?
हेच तर आव्हान आहे. जुने रस्ते आपोआप बंद होत नाहीत. आपल्याला जाणीवपूर्वक नवीन रस्त्याचा वापर करावा लागतो. इथेच माइंडफुलनेस किंवा जागरूकता कामी येते. जेव्हा मन जुन्या सवयीनुसार चिंतेच्या रस्त्यावर जायला निघतं, त्याच क्षणी त्याला थांबवून, नाही, मला आनंदी राहायचंय, मी एक शक्तिशाली आत्मा आहे असं म्हणून नवीन रस्त्यावर आणावं लागतं. सुरुवातीला हे कठीण वाटतं, पण प्रत्येक वेळी असं केल्याने नवीन रस्ता मजबूत होतो आणि जुना रस्ता आपोआप वापरातून कमी होत जातो.
आणि प्रत्येक वेळी जेव्हा आपण हे यशस्वीपणे करतो, तेव्हा आपला आत्मविश्वास वाढतो. यालाच मानसशास्त्रात सेल्फ एफिकसी म्हणतात. म्हणजे मी हे करू शकतो हा विश्वास दृढ होणं.
हो, प्रत्येक लहान सहान सकारात्मक अनुभवातून आपला स्वतःवरचा विश्वास वाढतो. उदाहरणार्थ, आज मी ठरवलं की मी छोट्या छोट्या गोष्टींवर चिडणार नाही आणि दिवसभरात एकदा जरी मी ते करू शकले तरी माझ्या मनात हा विश्वास निर्माण होतो की मी माझ्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकते. हा छोटासा अनुभवच पुढच्या मोठ्या परिस्थितीसाठी अनुभवाची अथॉरिटी बनतो आणि ही अथॉरिटी आपल्याला अपसेट होण्यापासून वाचवते, कारण आपल्याला माहीत असतं की आपल्या आतमध्ये परिस्थितीला सामोरं जाण्याची शक्ती आहे.
म्हणजे हे ज्ञान प्रत्यक्षात आणण्यासाठी स्वसूचना किंवा स्वमान एक खूप प्रभावी साधन ठरू शकतं. आजच्या या चर्चेतून आपण कोणते व्यावहारिक स्वमान घेऊ शकतो जे रोजच्या जीवनात वापरता येतील?
नक्कीच. स्वमान म्हणजे केवळ काही ओळी बोलणं नाही, तर त्या भावनेला अनुभवण्याचा प्रयत्न करणं. ते आपल्या मनासाठी एक दिशादर्शक फलकासारखं काम करतात. उदाहरणार्थ, एक स्वमान असू शकतं, मी एक स्वच्छ आणि पवित्र आत्मा आहे. हे स्वतःला सांगताना मनातील व्यर्थ विचारांची गर्दी कमी होत आहे आणि एक प्रकारची शुद्धता आणि शांतता जाणवत आहे असा अनुभव करण्याचा प्रयत्न करायचा.
आणखी एक महत्त्वाचं स्वमान असू शकतं, मी अनुभवाची अथॉरिटी आहे. हे वाक्य तेव्हा खूप उपयोगी पडतं जेव्हा आपलं मन दुविधा स्थितीत असतं किंवा बाहेरील परिस्थितीमुळे गोंधळून जातं. हे स्वमान आपल्याला आठवण करून देतं की अंतिम निर्णय आणि शक्ती आपल्या आत आहे, परिस्थितीच्या हातात नाही.
हम्म याचबरोबर मी सदा हर्षतमुख राहणारी आत्मा आहे हे स्वमान आपल्या मूळ स्वभावाची आठवण करून देतं. आनंद बाहेरून शोधण्याची वस्तू नाही, तो माझा आंतरिक गुणधर्म आहे. आणि मी कधीही अपसेट होत नाही हे केवळ एक वाक्य नाही, तर एक निर्णय आहे. हा निर्णय जेव्हा आपण मनापासून घेतो तेव्हा कोणतीही परिस्थिती आपल्याला आपल्या स्थिरतेपासून हलवू शकत नाही, कारण अपसेट होणं किंवा न होणं ही एक निवड आहे जी आपण प्रत्येक क्षणी करू शकतो.
तर हे ज्ञान, त्याचं मानसशास्त्रीय विश्लेषण आणि त्यावर आधारित स्वमान या सगळ्याचा उद्देश एकाच आहे, आपल्या मूळ आत्मिक स्थितीचा अनुभव करणं. या सर्व चर्चेनंतर मला वाटतं आपण काही क्षण शांत राहून या अवस्थेचा अनुभव घेऊया.
नक्कीच. चला काही क्षण शांत बसूया.
आपलं संपूर्ण लक्ष फक्त आपल्या नैसर्गिक श्वासावर केंद्रित करूया. श्वास सहजपणे आत येतोय आणि हळूवारपणे बाहेर जातोय. प्रत्येक श्वासाबरोबर मनातील विचार शांत होत आहेत.
स्वतःला विचारा, मी कोण आहे? मी हे शरीर नाही. मी या शरीराला चालवणारी एक चैतन्य शक्ती, एक चमकणारा तारा आहे. भ्रुकुटीच्या मध्यभागी बसलेली एक ज्योतिबिंदू आत्मा, शांत आणि शक्तिशाली.
आता अनुभव करा, माझे परमपिता, ज्ञानाचे सागर, शांतीचे सागर माझ्या अगदी जवळ आहेत. त्यांच्याकडून प्रेमाची आणि शक्तीची सोनेरी किरणं माझ्यावर पडत आहेत आणि मी त्या किरणांमध्ये पूर्णपणे नाहून निघत आहे. माझ्यातील सर्व कमजोरी समाप्त होत आहे.
मी बाबांच्या दिल तख्तावर बसलेला त्यांची सर्वात प्रिय, सुरक्षित आणि शक्तिशाली संतान आहे. प्रत्येक क्षणी मी त्यांच्या संरक्षणाच्या छत्रछायेत आहे. मला कशाचीही भीती नाही, चिंता नाही. मी संपूर्णपणे निश्चिंत आहे.
Om Shanti.
आजच्या चर्चेत बाबांनी लक्ष्य आणि लक्षण समान करण्याबद्दल सांगितलं. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हो, आणि हाच विचार आपण आपल्या श्रोत्यांसाठी सोडून देऊया. आपण स्वतःला आत्मा समजतो किंवा शांत स्वरूप मानतो. हे आपलं लक्ष्य आहे, जे आपल्याला भविष्यात कधीतरी गाठायचंय, की ते आपल्या रोजच्या प्रत्येक कर्मात, प्रत्येक शब्दात आणि प्रत्येक विचारात दिसणारं सहज लक्षण बनलं आहे. या दोन शब्दांमधलं अंतरच आपला आध्यात्मिक प्रवास ठरवतं. विचार करण्यासारखी गोष्ट आहे.